जरांगा पाटलांची आमची जुनी ओळख आहे तो तसा एकदम प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला प्रामाणिक वाटतं की मराठा समाजाचं भलं व्हावं आरक्षण मिळावं मराठी मराठा मुलांना मुलींना त्या त्या पद्धतीने रोजगाराने संधी ही त्याची प्रामाणिक भावना आहे पण आज आपल्या राज्यामध्ये शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते भारतीय जनता पक्षाने शिंदेसाहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे ते पण कुठल्याही आरक्षणाला हात न लावता एकही टक्का कोणाचं आरक्षण कमी न करता आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता त्याच्या व्यतिरिक्त अगर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल किंवा दुसरं तर सरकारकडून उपसमिती स्थापन आहे व्ही के पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत त्यांचा चांगला संवाद सुरू आहे पण धरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांशीच अगर बदनामी करण्याचा कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं की सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे हे लोकांना राहण्याविण्यासाठी कोण सोय करतोय या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे म्हणून समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे केलं जातं आणि ते दुसरं काय म्हणणार बरं ते दुसरं काय म्हणणार तेवढंच म्हणणार तेवढं मेले पाहिजे मराठ्यात लोक मराठ्याचा तो असून तो करायला पाहिजे व्यवस्था तो मराठी अरे मी काय म्हणतो तुझ्याकडे माहिती आहे तिकडं आम्हाला काय देणं नाही त्याचं पण तू मराठ्याचं आहे तो सेवा करायला पाहिजे इथं लोक करते त्यांचे नाव काय सापडी तू तुला वाटत का मराठी लोक मराव उपशी तू कर ना मग तू तु कर तुला तु वाटतं उपशी मराव इथं लोक किती दिवस गोवाने भरलेल्या बुट रे यार त्या दे देवेंद्र फोलीचे तुम्ही मराठीच्या असो कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदत येईल रे कधीतरी या शहाण्णूकोळी मराठा समजवतो तू स्वतःला कशाला माहिती गोळा करतो असेल गोळा केल्या कोण काय देतय तुला काय तपास लागणार आहे कोण देतय गरीब मराठे करतात कचा कच ते खरेच आहेत तुला मी लय समजून मी फक्त तुझ्या मोठ्या भावाला लय मानतो दादांना मानतो म्हणून त्यांना बार बार सांगितलं याला बोलायला लावू नका पण आता याला बहुतेक मंत्रिपद जाण्याचा धाक आहे मला जी माहिती मिळाली मी त्यांच्या निलेश साहेबाला सांगितलं होतं याला बोलायला लावू नका याला जोडणार आहे मी दादाला पण सांगितलं त्याला बोलायला लावू नका मीडियाच्या माध्यम हा लय जोडणार आहे म्हणलं मी पण ते त्यांना असा धाके वाटतं जर तू नाही बोलला तो मंत्रीपद जाणार तू काही म्हण आंदोलनाला पैसे लोक देतात म्हण राजकारणी जीव घालतात म्हण आता कोणी ना कोणीतरी घालणारच पण आम्ही पक्के आहेत ना आम्ही घरून येताना स्वयंपाक आणला नाही घातलं इतकंच नाही आंदोलनाला पेट्रोल डिझेल कोण देत ते माहिती आहे तू दिना मग त्याला काय माहीत नसतं त्याला त्याला काय माहीत असत नसतं जे चोऱ्या करतात त्याला बाकीच्याने चोऱ्या केल्यालाच दिसत असतात त्याला वाटतं असं बाकीच्या चोऱ्यात करतात ते चोटत आहे त्याला वाटतं मग बाकीच्या चोऱ्याच करतात बाकीच्याचे कष्टाचे पैसे आहेत लोकांनी मनानी पेट्रोल दिले डिझेल दिलेत लोकांनी वर्गाने दिल्या का मी म्हणतो देवेंद्र फे गोवाने भरलेले बुट चाटवून आले दिस शिवा नुकळी म्हणतो आला मग जाते कोण बोला जर मराठ्याला कुणी देतच असेल मला माहीत नाही देतच असल तो तो उलट देणाराचा कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे तो पण दिलं पाहिजे तर शहाण्णव कुळी नाहीतर तू काय असं असला शहाण्णव कुळी चरित्र बदगत नाही पण तुमच्या आंदोलनावर कुणी असा आरोप केला नव्हता पहिल्यांदाच कुणी अनुभवजनक आरोप केले काय पहिली केले ती नाही येणार काय खेळबर म्हणते तो अरे तू काय येते काय येते तुम्ही चिमणी बघितलेली का प्रवासात एखाद्या गाडीला आडी आली तर ते काचाल धरकून वरड वरगडती आणि बाजूला पडती ती फक्त येऊ या वेळ ते काय त्याला ती सवय लागली बोलायची चिचुंद्री बघितली का तुम्ही चिचुंद्री बघितली फक्त लोकांच्या टांगड्यातून सांड पळली त्याच कामच असते घाबरगुंडी करणे चिचुंद्री कोण म्हणतो त्याचं ना काय चोरूर आहे ते इतके गेलेले ते माग पाडा आता देवेंद्र फडणवीस तरी तर नाकाले आहे ना ते फक्त मंत्रीपद जाऊ नये म्हणून आम्हाला बोलतोय मंत्रीपद सुद्धा जाणार आहे तिची म्हणून बोलते ती पाहिलं कोणचा कोण जननायक एक झालं हिंदू त्याला दोन जोडीदार उभा केले दिले फेकून मागं त्याला वाटतं आता नाही बोलत भाई ते, ते मंत्रीपद जाईल दादाची निलेश साहेबाची रिश त्याला नाही येणार तेव्हाच नाही येणार वाच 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 चिवडायची सवय आहे त्याला डुकरावनी ते सवय असते आता काय करणार ज्याचे त्याला काय करू शकत नाही ते हमेशा तसं करत पण शहाण्णव कुळीचा एक बिघून त्याच्या अंगात दिसत नाही आम्हाला कारण गरीबाचे मराठीचे पोरं जर मुंबईत आले आणि ते जर श्याण्णव कुळी असतात तर कनाकना आला असता लोकांची सेवा करू लागला असता जरी पक्षात असता तरी आणि जे करते त्यांना आडवं पाडा नसता शंभर टक्के शंका आता तो शहाण्णवकुळी नयची